chaityabhoomi येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास आता अभिवादन करतील. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे इथे उपस्थित झालेले आहेत. भारताचे महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहेत. माजी मंत्री आमदार मंगलप्रभात लोढा साहेब इथे उपस्थित झालेले आहेत.
बुद्धं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि.
भीमराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे executive president doctor Rahul Bodhi Mahathero, Akhil Bharatiya Bhikkhu संघाचे अध्यक्ष Nagsen Kamble, general secretary doctor Babasaheb Ambedkar Mahaparinirvan Din समन्वय समिती यांचं हे कौतुक. यानंतर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांना मी विनंती करते की आपण भारतीय संविधानाची ही सुंदर फ्रेम आपण प्रथम महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan साहेबांना आपण देत आहोत. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांना मी विनंती करते की महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांना भारतीय संविधानाची ही फ्रेम आपण देत आहोत. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा आपण ही फ्रेम आज इथे देत आहोत. त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पण आपण ही फ्रेम देत आहोत आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना पण आपण ही फ्रेम आज इथे देत आहोत.